आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दुपारी ऊन खूप पडलेलं होतं आणि पक्षी आलेले आहेत चारा खाण्यासाठी आणि ऊन खूप पडल्यामुळं पक्ष्यांना तहान लागलेली आहे आणि पक्षी चारा खात आहेत आणि पाणीसुद्धा पित आहेत आणि पक्ष्यांचं असं दृश्य पाहून मनाला समाधान मिळतं. आणि पक्ष्यांचं असं दृश्य पाहून पक्ष्यांमधील जे संघर्ष आहे जीवन जगण्याचं ते दिसून येतं. आयुष्यात कितीही संकट येऊ द्या, स्वतःवर जर आत्मविश्वास असेल तर काही अशक्य नाही. आणि काही वेळेस असे संकट येतात की वाटतं की कितीही आपण प्रयत्न केला तरी यश काही मिळत नाही आणि अशा वेळेस मन खचून जातं आणि अशा परिस्थितीत आपण नशिबाला दोष देत बसतो. आणि संकटं जे येत असतात ते सहजासहजी हरू देत नाहीत, एक तरी संधी देऊन जातात संकटं. कारण संकट आल्याशिवाय यशाची किंमत कळत नाही. आणि संकटं जे संधी देत असतात, ही संधी कोणाला मिळते तर जे सतत प्रयत्न करत असतात, स्वतःवर ज्यांचा विश्वास असतो आणि कितीही संकट येऊ द्या, संकटाशी जे संघर्ष करत असतात आणि संघर्षामध्ये सातत्य ठेवत असतात तेच यशस्वी होतात. आणि तेच संकटामधून जी संधी येत असते त्या ती संधी त्यांना मिळत असते. आणि ही संधी टिकते कुठपर्यंत तर संघर्षामध्ये सातत्य असेल तर. एकदा यश मिळालं म्हणून संघर्ष करून सोडून दिलं असं नसतं. यश जरी मिळालं तरी संघर्ष हे करावंच लागतं. संघर्ष केल्याशिवाय यश यशामध्ये सातत्य राहत नाही. जो संघर्ष सतत करतो तोच यशस्वी होतो. आणि विश्वास ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. आपला स्वतःचा जर स्वतःवर आत्मविश्वास असेल तर काहीही अशक्य नाही. आणि आपल्या जीवनामध्ये जे संकट येत असतात तर ते संकट हरवण्यासाठी येत नसतात, तर तुमच्यामध्ये जे कलागुण आहेत ते दाखवण्यासाठी संकट येत असतात. आणि संकटातूनच माणूस संघर्ष करायला शिकत असतो.
आणि व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता तो पक्षी चारा खात आहेत आणि पक्ष्याचं जीवन हे संघर्षमय असतं. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. Save bird save nature. पक्षी वाचवा, निसर्ग वाचवा. एक क्षण पक्ष्यासाठी.